महायुतीबाबत गेल्या काही दिवसात उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मात्र भाजपच्या सावंतवाडी येथील जनसंपर्क कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनीच या निवडणुका स्वबळावर लढण्याची अनुमती द्यावी असे म्हटले. त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचे आपल्या भाषणात म्हटले आहे. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या सर्वांना अनुमती देत कामाला लागा, हा जिल्हा नारायण राणे यांनी भाजपमय याची मला खात्री आहे असे सांगितले. त्यामुळे पुढे देखील हा भाजपमध्ये राहील. त्यामुळे आता महायुती तुटण्याचे स्पष्ट झालं आहे. दरम्यान, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पालकमंत्री इच्छुक नसल्याने युती झाली नाही, आमदार दीपक केसरकर यांनी आरोप केलाय. सिंधुदुर्गात युती होणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. युतीसाठी उदय सामंत आणि मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, रवींद्र चव्हाण यांना सुद्धा भेटलो. मात्र पालकमंत्री नितेश राणे बहुधा इच्छुक नसल्याने युती झाली नाही असा आरोप केसरकर यांनी केला आहे.
आम्ही तुम्हाला सांगितले, ज्या ज्या गोष्टी, जी जी आकडेवारी आपल्यापर्यंत आम्ही पोचवली आजपर्यंत, त्या आकडेवारीने लोकसभा असेल आणि विधानसभेच्या तिन्ही सीट युतीतल्या ह्या सगळ्या आम्ही विजयी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि सगळ्या नगरपंचायतच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपला तर होकार असेल किंवा आपल्याला आनंदच असेल जर आपली पार्टी या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये इतकी विस्तारित झाली असेल, इतकी संघटित असेल की स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता असेल. आणि त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की आगामी सगळ्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या नगरपंचायत, चारी तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणार आहोत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठलाही किंतु परंतु न राहता आजच आम्हाला स्वबळावर निवडणूक लढण्याची अनुमती द्यावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण जर ही अशा प्रकारची संधी आपण दिलीच आहे असं आम्ही समजून आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे
उदय सामंत आणि मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना भेटायला सांगितलं होतं. तिथंसुद्धा भेट झाल्यानंतर त्यांची आणि पालकमंत्र्यांची भेट झालेली होती. त्याच्यामुळे पालकमंत्री बहुधा इच्छुक नसावे असं वाटतंय आणि त्याच्यामुळे कदाचित युती होऊ शकली नाही. तर मला काय पालकमंत्र्यांशी बोलता आलेलं नाही. बोललं तर मी अवश्य बोलेन त्यांच्याशी.